बागेश्वरी कारखान्याच्या राख्यामुळे वरफळ वासियांचे आरोग्य धोक्यात. कारखान्यातून निघणाऱ्या काजळीमुळे फुफ्फुसाचे आजार होण्याची भीती. जालना जिल्ह्यातील परतूर परिसरातील बागेश्वरी साखर कारखान्यातून निघणाऱ्या राखेमुळे वरफळ येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. बागेश्वरी साखर कारखान्याचा गळीत हंगाम सध्या सुरू असून गेल्या अनेक वर्षापासून या राखेचा त्रास वरफळ येथील ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. दरम्यान या राखेमुळे फुफ्फुसाचे आजार होण्याची भीती व्यक्त केली जाते. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी देऊन सुद्धा प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वरफळच्या ग्रामस्थांनी केलाय. तसेच कारखान्यातून निघणारी राख बंद न केल्यास वरफळच्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. याकडे पर्यावरण विभागाच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी लक्ष देऊन कारखाना प्रशासनावर अंकुश लावण्याची मागणी करण्यात आली आहे.
त्रास.
सध्या अ, राखेचा प्रश्न असा आहे की राख रात्रीच्या वेळी येते आणि त्यांनी सांगितलं होतं की मागच्या सीझनलाच आम्ही त्यांना तोंडी व बोलून सगळं सांगितलं होतं, तर ते म्हणले दुसरा सीझन जसं चालू होईल तशी राख येणार नाही. पण दुसरा सीझन चालू होऊन आज तिसरा महिना चालू झाला तरी कंटिन्यू येत आहे. सध्या आम्ही एक पंधरा दिवसापूर्वी निवेदन केलं होतं, तर ते म्हणले होते येणार नाही, तर त्यांनी एक दिवस कारखान्याची क्लिनिंग असल्यामुळे ते बंद राहिला आणि सांगितलं की आम्ही बंद केली म्हणून. ते बंद वगैरे काही केलेली नाही. ते आज पुन्हा राख येते, आज आली, काल आली आणि उद्या बी येणारच आहे. त्यामुळं त्यांनी ती राखेचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही गावकऱ्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करू.
एक वर्षापासून आम्ही अ, म्हणजे गावकरी वरफळचे आणि वरफळच्या अ, कारखान्याच्या परिसरातील अ, जनता ही कारखान्याच्या राखेमुळं खूप परेशान आहे. हे अन्ना अन्नामध्ये अ, कपडे धुतले त्या कपड्यावरती, गाड्यावरती, पाण्यावरती खूप अ, दूषित पाणी व्हायला ह्या कारखान्याच्या राखेमुळं. आणि ह्या कारखान्याच्या चेअरमननी आतापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही ना प्रशासनाने द- दखल घेतली नाही. आणि यापुढे जर कारखान्याने ताबडतोब बंदोबस्त नाही केला अ, या राखेचा आणि प्रदूषणाचा, तर गावावरती खूप भयंकर असं म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जसं भा वायू अ, अं, दुर्घटना झाली ती भोपाळची, त्या प्रकारचं एक रोग पसरण्याची शक्यता आहे. म्हणून अ, माझी प्रशासनाला विनंती आहे गावकऱ्याच्या वतीनं की ताबडतोब बंदोबस्त करावा.
नाव काय तुमचं?
गौतम अप्पाराव खंडागळे, माजी सरपंच.